बरीचशी मुलं कमेंट करत असतात मला की मुलींचे खूप डिमांड वाढले आहेत, मुली खूप स्वतःला शहाणा समजतात, आत्मनिर्भर स्वतः बना, स्वतः कमवा, मग कळेल तुम्हाला. म्हणजे खूप म्हणजे आता मुलं सध्या ना मुली मिळत नाही, तर एवढे डिप्रेशनमध्ये गेलेत ना की काही कमेंट करत सुटतात. म्हणजे त्याला काही लिमिटच नाही आहे. मुली फालतूच असतात, मुलींना नुसता पैसाच पाहिजे, मुलींना हे, मुलींना ते. पण एवढं सगळं होऊन पण आहे ना, ते दर आठवड्याला ना कांदे पोहेचा प्रोग्राम करतात आणि मुलीच बघत असतात. म्हणजे एवढा प्रॉब्लेम आहे ना, सोशल मीडियावरती येऊन फ्रस्ट्रेशन काढतात मुलींबद्दल. आणि ज्या ज्या लोकांची लग्न झाली आहेत ना ती लोकं पण मुली अशाच असतात, मुली अशाच असतात, माझ्या आईशी नीट वागत नाही, माझ्या बहिणीशी नीट वागत नाही. या मुली अशा का असतात? माझ्या मुलांचं आयुष्य बर्बाद करतात, संसार उद्ध्वस्त करतात, एवढं सगळं होतं त्यांच्या लाईफमध्ये, तरी पण ते मुलींनाच फॉलो करतात आणि मुलींचेच व्हिडिओ बघतात.
有人，
म्हणजे मुलींशिवाय ते एक मिनटं नाही जगू शकत.
有人，
त्यांना आजूबाजूला ना मुलीच पाहिजेत. ते गे नाही बनणार ना गे एरियामध्ये जाणार, पण मुलींना शिव्या घालायला पाहिजे, मुलींना बडबड करायला पाहिजे, पण त्यांच्या आयुष्यात मुलगी पण पाहिजे. येडी झाली आहे ती पोरं खरंच.
有人。